मी लक्ष्मण उर्फ टिमू येडके, भाजप सदस्य. आज जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना मंत्रिमंडळात विस्तारात सहभागी न केल्यामुळे मी आज भाजप पक्षाचा व पार्टीचा माझ्या सदस्यपदाचा मी राजीनामा देत आहे. आमचे मित्र गोपीचंद पडळकर साहेबांना जर प्रत्येक गोष्टीला लढायच्या वेळेला पुढं करून आणि आज निवडून येऊन देखील त्यांना जर मंत्रिपद देत नसतील तर आम्हाला त्या पक्षात राहण्यास काय अधिकार नाही. ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले की होते, आम्ही तुमच्या गोपीचंद पडळकरांना मंत्रिपद देऊ, विनोद तावडे साहेबांनी सांगितले होते, अमित शहाने सांगितले होते स्वतः की तुम्ही लोकातून निवडून येतो पण मंत्रिपद 100% देऊ. आज आमचं मत आहे की तुम्ही त्यांना कॅबिनेट मंत्रिपद जरी देत नसाल, राज्यमंत्रीपद देऊन जर सांगली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद द्यावा. जर आपण असं करत नसेल, आज मी प्रथम राजीनामा देत आहे. ज्याला गोपीचंद पडळकर साहेबांनी ज्या शरद पवार बोलले होते त्यावेळेला मी तालुक्या जिल्ह्यातून महाराष्ट्रातून मी प्रथम पुढे येऊन राष्ट्रवादी असताना त्यावेळी मी पक्ष सोडला होता. मी माझ्या मित्रासाठी कायम सुखात नसलं तर दुःखात कायम सहभागी राहणार आहे आणि इथून पुढे माझा आणि भाजपचा कोणताही संबंध नसून आज गोपीचंद पडळकरांना मंत्रिपद न दिल्याने मी आज भाजपला रामराम ठोकून आज राजीनामा देत आहे.